हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेलो आहे बघा वळक्याला आत्याकडे. तर आज आलेलो आहे कणके काढण्यासाठी. तर कणके काढणार आहोत आम्ही. मी पण फर्स्ट टाईम आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमधनं की कणके कशी काढली जातात ती आणि त्यासाठी काय काय करायला लागतं. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. चला तर तुम्हाला दाखवतो की कणके कशी काढली जातात ती. फ्रेंड्स, चाललेलो आपण बघा काशीमध्ये कणकं काढण्यासाठी. तर पायवाट आहे एकदम, इथे कुंपण पण आहे बघा, जराशी छोटीच आहे कुंपण. त्याच्यातून आपल्याला आता असं पाय वर टाकून जायचं आहे. एकदम गवत भरपूर वाढलेलं आहे, छोटीशीच पायवाट आहे एकदम जायला. ते आणि ताई चाललेली आहे पुढे. हे बघा, कणकांची झाडं असतात तसे डांबे असतात, जवळनं पण दाखवतो.
तेव्हा ती कणका होती ना.
आता पूर्ण चोकळणी करते, म्हणजे साईडचा आपला गवत असतो ते काढते. आणि हे बघा लाईनीत लावलेले दिसतात, याला दंड असे बोलतात. दाखवेन ना तुम्हाला की कशा प्रकारे हे कणकं काढली जातात ती.
अरे.
मामा पण आलेले आहेत. दे इथे जेवढे आपले दंड लावलेले आहेत लाईनीत सगळं दाखवतो तुम्हाला. आता आता तोडत जातो मी बघा अशा प्रकारे. आणि हे डांब आहेत, ह्याच्याखाली आपली पूर्ण आपल्याला खोदायला लागणार आहे सर्व. मग आता पूर्ण चोपळणी करत आहे. बघा किती सारे कणकं लावले आहेत, म्हणजे डांबं लावले आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा भरपूर सारे आहेत. हे बघा, जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा अशी सरळच्या सरळ ही लावलेली आहेत डांबं. आणि दंड बोलतात त्याला. बघा इकडे एक दंड आहे, इथे एक आहे, असे भरपूर. अजून दाखवतो तुम्हाला. तर खोदायला स्टार्ट करणार आहोत आपण. कणकं कशा प्रकारे असतात ते मी पण बघितलेलं नाहीत, पहिल्यांदा बघणार आहे, तुम्हाला पण दाखवतो. पहिले बघा या दंडामध्ये सर्व वरचे आपले डाम होते ते काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण चोकळणी करून घेतलेले आहे, कारण जेणेकरून आपण खोदणार तर त्याच्यामध्ये येणार नाही खोदताना. दोन्ही पण दोन दंड आहेत ते आता हे खोदून टाकणार आहोत पूर्ण. त्याच्यावरचे हे आपले डांबे काढून टाकलेले आहेत. आता अजून एक काढत आहे.
अशा प्रकारे आपल्या कोयत्याने म्हणजे घरोळणी तोडून घ्यायचे सर्व. नंतर आपण पिकाऊ घेऊन आलेलो आहे, दाखवतो तुम्हाला तो पण. पिकावाने पूर्ण खोदायचं आहे. सर्व चोकळणी करून झालेली आहे मामांची. दंड ते आपण खोदत जाणार आहोत, त्याच्या खाली कणकं असणार आहेत. पिकावानी खोदतोय आपण. खोदतायत अजून, खोल असतात भरपूर, बघूया. एवढं छोटे आहेत, अजून खोदणार आहोत आपण, भरपूर मोठे भेटणार आहेत पुढे पण. अजून खोदणार आहोत पुढे, अजून खोदतोय आपण. अजून एक भेटलेले बघा, भरपूर हे मोठे आहेत भरपूर आणि भरपूर सारे भेटलेले आहेत. जवळ दाखवतो. हे एक प्रकारचे कंदमुळे आहेत, औषधी पण असतात भरपूर कणकं. जवळनं पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, एका ह्याच्यात 4-5 पण असतात, अर्धे बाकी छोटे आहेत आणि मुळे आहेत त्यांची बाकीची.
तर ते हातात
किती दिवस लागतात आता व्हायला या?
हे आपण ह्या राब राब टाकतो ना,
हे पावसात जाईपर्यंत.
हां,
तेव्हा 4 महिना तरी होत असतील, 4.
4 महिने. आणि ह्या लावायला काय घ्यायला लागतं? पीक कसलं घ्यायला लागतं खाली?
हेच लावायचं.
हेच लावायचे, कणकत लावायची.
हा, कणकट लावायचं.
किती कोंब आलेले काय?
कोंब आलेले.
हे बघा, अजून पण भेटलेले आहेत भरपूर. हे बघा,
जसं पाऊस जास्त असला ना तर होत नाही जास्त, पाऊस कमी असला चांगले होतात असं.
हे भेटलेले आहेत अजून. ते एवढं खोदून झालेलं आहे, अजून खोदतोय पुढे आपण, बघूया अजून किती भेटत आहेत. तिथे आहेत, ते बघा, तिथे गेले. ठीक आहे. बघा अजून भेटलेले आहेत, जास्त नाही, थोडीसेच आहेत. अजून बघा, हा एक पूर्ण दंड खोदून घ्यायचा आहे आणि अजून एक आहे. आतापर्यंत एवढी भेटलेली आहेत कणकं,
जाम मस्त होत.
भरपूर मोठी असतात, पण यावर्षी जरा कमी आहेत.
अजिबात नाही, पाऊस जास्त ना म्हणून.
पाऊस जास्त झाला आहे त्या कारणाने भेटलेले आहेत. बघूया, हे बघा, वापस भेटलेले आहेत. पूर्ण मातीमध्ये असतात, मुळासकट काढायला लागतात अशा रीतीने.
ही मस्त झाली.
हे बघा किती मोठे आहेत भरपूर.
तो बघा एक तुमच्या जवळ.
भरपूर मोठे ते बघा.
हे पिकावर.
ठेवूया आपण वापस, कमी पण आणलेले आहे, ते ठेवून देऊया. आपल्याला भरपूर पहिल्यांदा एवढे खोदले आणि एवढी भेटलेली आहेत. दोन्ही फुटलं आपल्याला खोदताना. बघ करंदे भेटलेले आहेत. त्यांचा सीझन संपलेला आहे, पण झाडावरती होते वर,
हे एकला आहे ते.
ते वेगळे आहेत. अजून खोदतायत मामा. बघा अजून एवढे भेटलेले आहेत, अजून मोठे भेटलेले भरपूर. बघू शकता एकदम जवळ ना. बघा एक दंड खोदून झालेलं आहे. कसं असतं आपला, पहिली खोदायचं असतं आणि पूर्ण मधनं आणि माती मध्ये ठेवायची पावड्याने. त्याच्यानंतर एक एक आपले जे कणकं आहेत ते लावायचे असतात. त्याच्यानंतरही भरपूर सारखे कणकं होतात. अजून पण भेटलेले आहेत, दाखवतो तुम्हाला अजून. बघा मुळं बघा किती काय बघा, हे बघा भरपूर सारे छोटे छोटे आहेत. त्यातला एक मोठा आलेला आहे. बघा याच्यात पण एक अजून भेटलेले आहेत. बघा भरपूर मोठे भेटलेले आहेत परत एकदा. अजून भेटलेले आहेत भरपूर.
ती कोकण माती असली तर लांब खाली जातात, लांब मोठे होतात.
लांब मोठे मोठे असे होतात. उकल माती
ही माती
असं
हा गुरमाटी आहे जागा ना.
दगड आहे सगळा.
जेवढी माती चांगली तेवढी आपली कणकं चांगली होतात. हे बघा भरपूर सारे आपले दांडीवरती वेळ चढलेली आहे कणकांची. तर तुम्हाला अजून एक झाड दाखवतो. हे बघा, हे दिसतात तुम्हाला नारळाच्या झाडासारखे दिसत आता दिसत आहेत, पण हे ॲक्च्युली आपली हळद असते जेवणातली, ती आहे, ती पण खोदून काढायची असते. हे बघा भरपूर सारे लावलेले आहेत इथे पण, हे पण खोदून काढायला लागतात त्यासारखेच. हे पण तसं त्यांचे दांड लावलेले आहेत, त्याच्यावरती बघा ही लावलेली आहेत आपली हळदीचे झाडं. तर बघा किती कणकं काढून झालेले आहेत आतापर्यंत. बघा किती मोठी मोठी आहेत, साफ केलेले आहेत एकदम. अजून आता दुसरा दांड खोदायला घेतलेला आहे मामांनी, त्यात पण कणकं भेटतात भरपूर सारे.
हे आगोटीच्या टायमाला
आणि दोन दंड खोदून झालेले आहेत, तर लास्ट थोडासाच बाकी आहे, नंतर आपण घरी जाणार आहोत. आतापर्यंत बघा एवढी भेटलेली आहेत. अजून अण्णा मामा खोदतायत, बघूया अजून भेटलेले आहेत वाटतं. आत्या बसलेली आहे थकून. आणि सिद्धू घाग मिटेकर गावाचे पदावरनं काढलेले सरपंच,
वाय फोरला ते चांगलाच मोठा झाला.
हे तुटलेलं आहे, असू दे जरासा त्याला पिकावं लागलेलं आहे, त्याला पण लागतो खोदताना, मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये. बघा आतापर्यंत एवढी भेटलेली आहेत अजून.
हो, भरपूर सारे भेटले आहेत अजून. मामा सांगतील तुम्हाला की स्टार्टिंगला आपण हे लावताना तर तुम्हाला दाखवलं नाही, पण ते तुम्हाला सांगतील की कशा प्रकारे स्टार्टिंगला लावलं जातं ते. कसं लावतात मामा?
ह्याला
पिकाऊ पण आहे ते. आता मामा तुम्हाला सांगतील की स्टार्टिंगला लावायची पद्धत कशी असते कणकं.
हे असं आहे ना, माती आहे नाही, ती अशी जमा करायची इकडं पावऱ्याने हो, वरती घ्यायची अशी.
हां, ही बघा अशी.
हा का ना काय ना, असा इथं ठेवायचा एक,
ओके,
एक इथे ठेवायचा,
हां,
एक इथे ठेवला समजा.
असा दंड वल्ल का त्यावर ठेवीत जायचं.
त्यावर ह्यावर माती घ्यायची आणि अगोदर असा दाबायचा,
ओके. अशा प्रकारे दाबायचा असतो आतमध्ये.
हां हां.
आता वरतीच आहे तो, तो असा दाबायचा, खाली खाली करून ठेवायचा.
त्याच्यावर माती. हं, हं. असं.
गेला.
मग अशा प्रकारे लावायचे असतात ते दंड. आता आपण खोदलेलं होतं बघा, अशा प्रकारे असतात ते दंड. पावड्याने आपल्याला वरती करायला लागते माती. तर आत्याने आणि मामाने आज भरपूर मेहनत करून आपल्याला एवढी सारी कणकं काढून दिलेली आहेत, तर त्याच्यामुळे त्यांचे धन्यवाद मामा.
हां, thank you.
Thank you, धन्यवाद. हात तर मिळवा आत्या.
माहिती कलो बरं सगळ्यांना व्यवस्थित, असा आहे असा आहे तसा आहे करतात.
हो हो हो. हॅलो फ्रेंड्स, आपली बघा कणकं काढून झालेली आहेत. आपण दोनदा हे होते दंड, ते काढलेले आहेत पूर्ण कणकं. नंतर आपल्या आत्याने आणि मामाने पण बघा भरपूर सारी मेहनत घेतलेली, कशी कणकं काढतात, कशी लावतात, हे सर्व व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला पण तुम्ही विसरू नका. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.